नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नांदायला येण्यासाठी किंवा नांदायला घेऊन जाण्यासाठी कोर्टाकडे किंवा फॅमिली कोर्टाकडे त्याचा अर्ज कसा करायचा, त्याची प्रोसिजर कशी असते आणि त्याची स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर कोणाला नांदायला येण्याची जी प्रोसिजर आहे किंवा नांदायला घेऊन जावे या अर्जाची प्रोसिजर कशी आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोर्टामध्ये बरेचशा प्रकारच्या केसेस असतात, त्यामध्ये एक केस असते म्हणजे नांदायला येण्यासाठीचा अर्ज, ज्याला आपण restitution ऑफ कॉन्ज्युगल राईट्स असं म्हणतो, जो आपण हिंदू मॅरेज ऍक्टच्या कलम नऊ प्रमाणे अर्ज करत असतो. मग आता हा अर्ज करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय बेस असला पाहिजे, काही पुरावे असले पाहिजे, ते सुरुवातीला जाणून घेऊया. तर आपल्याकडं ज्यावेळेस आपल्याला असा अर्ज करायचा असतो ज्यामध्ये आपल्याला आपल्या पत्नीला नांदायला येण्याची आदेश व्हावा कोर्टाकडून असं आपल्याला अपेक्षा असते, त्या केसमध्ये सुरुवातीला तुम्ही तुमच्या वकिलामार्फत डिमांड नोटीस किंवा नांदायला येण्याबाबतची नोटीस, डिमांड नोटीस नाही माफ करा, नांदायला येण्याबाबतची नोटीस तुम्हाला पाठवावी लागते. यासाठी तुमचे जे वकील साहेब आहेत ते त्या नोटीसतून सांगत असतात की तुम्ही अशा अशा प्रकारे वागलेला आहात, तरी देखील तुम्हाला नांदवण्याची प्रामाणिकपणे इच्छा आमच्या अशिलाला आहे, किंवा तुमच्याकडे जर महिलेकडून जर नोटीस पाठवायची असेल तर तुमच्याकडे नांदण्याची इच्छा, प्रामाणिकपणे नांदण्याची इच्छा आमच्या अशिलाला आहे असा प्रकारचा मजकूर लिहून ती नोटीस वकील साहेब त्या समोरच्या पक्षकाराला पाठवत असतात. ती नोटीस मिळाल्यानंतर त्या नोटीसला समोरचा व्यक्ती हा उत्तर देत असतो किंवा उत्तर नाही दिलं तरी ते त्याचा चॉईस असतो. पण शक्यतो ज्यावेळेस नांदायला यावं किंवा नांदायला घेऊन जावं अशी एखादी नोटीस येत असते, त्या नोटीसला तुम्ही तुमचं उत्तर देणं अपेक्षित आहे. कारण कायद्यामध्ये तसे नियम आहेत की ज्यावेळेस तुमच्यावर एखादं ॲलिगेशन केलं जातं, तुमच्यावर एखादा आरोप केला जातो आणि तुम्ही जर तो आरोप खोडून काढला नाही, त्याच्याबाबत जर काही उत्तर दिलं नाही तर तो आरोप तुम्हाला मान्य आहे असं गृहीत धरलं जातं. मग आता ही नोटीस पाठवल्यानंतर जर समजा तुमची जी समोरची व्यक्ती आहे, मग ती तुमची पत्नी असेल किंवा पती असेल, त्यांनी जर नांदायला घेऊन गेला नाही किंवा घेऊन नांदायला आली नाही तर अशा वेळेस तुम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकता. या अर्जासोबत तुम्हाला काय काय कागदपत्र लागतात, तर सुरुवातीला तुम्ही जी आता मी सांगितल्याप्रमाणे जी वकिलामार्फतची जी नोटीस पाठवली असते ती नोटीस तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसंच तुमच्या लग्नातील लग्नपत्रिका, लग्नातील फोटो म्हणजे लग्नाचा पुरावा असल्याबाबतची कागदपत्र यासोबत जोडायचे असतात. जर समजा तुमच्या नवऱ्यानं तुमचा जर शारीरिक किंवा मानसिक छळ केला असेल तर त्याबाबत जर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली असेल तर त्या तक्रारीची कॉपी देखील तुम्ही त्या अर्जासोबत जोडू शकता. यासाठी तुम्ही हिंदू मॅरेज ऍक्टची कलम नऊ प्रमाणे अर्ज तयार करायचा आहे.
अर्ज तयार केल्यानंतर त्याखाली तुम्ही ह्या सगळे डॉक्युमेंट जोडून तुमचं जे अर्ज आहे, तुमचं जे पिटिशन आहे, मॅरेज पिटिशन, ते कोर्टामध्ये दाखल करायचं आहे. आता ज्या ठिकाणी सिनियर डिव्हिजन आहे त्या ठिकाणी सिनियर डिव्हिजन दाखल करायचं आणि काही ठिकाणी फॅमिली कोर्ट्स असतील तर त्या फॅमिली कोर्ट्समध्ये ते तुमचा अर्ज दाखल होत असतो. यानंतर तुमच्या समोरच्या व्यक्तीला नोटीस जाते, समन्स जाते. समन्स गेल्यानंतर तो व्यक्ती त्या कोर्टामध्ये हजर राहतो. आता काही व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीला जर नोटीस पाठवली समोरच्या, मग ती पत्नी असो किंवा पती असो, त्याला नोटीस जाऊन पण जर समजा किंवा समन्स जाऊन पण जर तो हजर झाला नाही तर कोर्ट त्याच्या विरुद्ध एकतर्फा केस चालवतं. म्हणजे त्याची बाजू ऐकून न घेता ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्याने पिटिशन दाखल केलेलं आहे, फक्त आणि फक्त त्याची बाजू ऐकून कोर्ट पुढे जात असतं आणि पुराव्यांचा विचार करून निकाल देत असतं. पण जर का समजा तो हजर झाला, हजर झाल्यानंतर कोर्ट त्याला त्याचं म्हणणं सादर करण्याबाबत सांगत असतं. मग आता ह्या अर्जावरती त्याचं म्हणणं आल्यानंतर कोर्ट अर्ज आणि त्याच्यावर आलेले म्हणणं याच्यावरून इश्यूज फ्रेम करत असते. इश्यूज म्हणजे काय तर वादाचे मुद्दे. मग कुठल्या गोष्टीवरून वाद झालेला आहे, मग कुणी कुठली गोष्ट सिद्ध करायची, म्हणजे अर्जदाराने कोणती गोष्ट सिद्ध करायची आणि सामनेवाला यांनी कोणती गोष्ट सिद्ध करायची, हे त्या इश्यूज मध्ये कोर्ट घेत असतं. त्यानंतर प्रकरण हे पुराव्याला लागतं आणि या स्टेजमध्ये कोर्ट अर्जदाराला शब्देवर त्याची पुराव्यावरती तपासणी करत असतं. मग त्याचे सर तपास, ॲफिडेव्हिट, उलट तपास अशा प्रकारचे पुरावा होत असतो. त्यानंतर त्या त्याने जे कागदपत्र दाखल केलेले आहे त्याला एक्झिबिट पडत असतं. तसेच त्याच्या बाजूने जर त्याला काही एखादा साक्षीदार द्यायचा असेल तर तो देखील तो अर्जदार साक्षीदार देऊ शकतो. हे झाल्यानंतर त्याचे जे वकील साहेब आहेत ते इव्हिडन्स क्लोजची प्रोसेस देतात आणि इव्हिडन्स क्लोज झाल्यानंतर त्याचा पुरावा बंद होतो आणि सामनेवाल्याच्या पुराव्यासाठी ते प्रकरण ठेवलं जातं. मग सामनेवाल्याचा सर तपास होतो, चीफचा ॲफिडेव्हिट दिलं जातं, त्याचा उलट तपास होतो, सामनेवाल्याकडून जे कागदपत्र दाखल करायचे ते दाखल केले जातात, त्याला नम एक्झिबिट पडतं. तसेच सामनेवाल्याला जर एखादा साक्षीदार द्यायचा असेल तर तो साक्षीदार त्यामध्ये दिला जातो आणि दोन्ही बाजूचं ज्यावेळेस आता पुरावा होतो किंवा सामनेवाल्याचा एव्हिडन्स क्लोज होतो आणि एव्हिडन्स क्लोज झाल्यानंतर दोन्ही बाजूचे हे पुरावे झाल्यानंतर सदरचं जे प्रकरण आहे हे फायनल आर्ग्युमेंट, त्याला युक्तिवादासाठी आपण म्हणतो, ते ठेवलं जातं. मग त्यामध्ये तुमच्या अर्जदाराचे आणि सामनेवाल्याचे दोघांचे विधिज्ञ वकील हे फायनल फायनल आर्ग्युमेंट करत असतात आणि फायनल आर्ग्युमेंट नंतर सदरचं प्रकरण हे जजमेंटला निकालावर ठेवलं जातं आणि त्यामध्ये कोर्ट निकाल करत असतं. आता या निकालामध्ये जर कोर्टानं अर्जदाराच्या बाजून जर पुरावे असले किंवा शाबित झाले तर कोर्ट नांद समोरची जी सामनेवाला आहे त्याला नांदण्यास येण्याचे किंवा नांदायला घेऊन जाण्याबाबतचे आदेश करत असतात. आणि जर ते पुरावे कमी पडले तर कोर्ट ते पिटिशन आहे, ते अर्ज आहे तो डिसमिस करत असतं. तर या प्रकारची ही नांदायला घेऊन जाण्याची किंवा नांदायला येण्याबाबत ची आदेश करण्याची ही जी प्रोसिजर असते. आता यामध्ये जी महिला आहे तिला इंटरिम पोटगी मागण्याचा देखील हक्क आहे. म्हणजे हे प्रोसिडिंग चालू असताना तिला जर येण्या जाण्याचा खर्च, वकिलाचा खर्च पाहिजे असेल तर ती देखील नवऱ्याकडून ती मागू शकते. मग ते अर्जदार असो किंवा सामनेवाले असो, हा ते कुठली कोणी जरी असले तर ती नवऱ्याकडून या प्रोसिडिंगसाठीचा खर्च मागू शकते आणि ती त्या प्रोसिडिंग चालू असताना तिला तो खर्च मिळत राहतो, ज्याला आपण अंतरिम पोटगी असं म्हणतो. तर ही अशा पद्धतीची ही संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसिजर असते. जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.